आयुष्याने मला एक गोष्ट शिकवली आहे, स्वतःमध्ये खुश राहा. कधीच कोणाकडून काही अपेक्षा ठेवू नका, त्रास कमी होईल. बोलायचं खूप काही असतं, पण ऐकायला मात्र कोणीच जवळ नसतं. कधी कधी आयुष्य अशा वळणावर येऊन थांबतं की चुकी नसतानाही माफी मागावी लागते, कारण त्यावेळी मन हे फार एकटं झालेलं असतं. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे चुकीची स्वप्न पाहणं आणि त्याहून मोठी चूक म्हणजे चुकीच्या माणसांकडून स्वप्न पाहणं. हक्क गाजवण्याऐवजी त्या नात्याची किंमत करायला शिका, तेव्हाच त्या हक्काला किंमत राहते. मन इतकं दुःखी होतं कुणासाठी? ज्यांच्यासाठी आपलं असणं आणि नसणं काहीच महत्त्वाचं नसतं. काही लोक आपल्या नशिबातच लिहिलेली नसतात, त्यामुळं आपण कितीही रडलो तरी ते आपल्याला कधीच भेटत नसतात. समोरचा बोलत नसताना एकतर्फी बोलत राहणं आयुष्यातील सगळ्यात मोठं एकटेपण असतं. सगळ्यांना चांगलं समजणं सोडून द्या, कारण ती लोकं बाहेरून चांगली दिसतात, ती आतून मुळीच चांगली नसतात. एकटेपणा असतो तेव्हा डोळे कमी आणि मन जास्त रडतं. माझ्याकडे फक्त तुझ्या आठवणी आहेत. नशीबवान ती व्यक्ती आहे जिच्याकडे तू आहेस. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो आणि चुकीचा ठरला तर आयुष्यभराचा अनुभव मिळतो. खूप काही मिळवताना थोडं काही निसटतं, थोडं काही निसटतं, त्यामुळंच सगळं बिनसतं. शब्दांच्या विस्फोटापेक्षा मौनाचा विस्फोट महाभयंकर असतो. काही दुःख असे असतात ज्यांना आपण सहन करू शकतो, पण कधीही कोणाला सांगू मात्र शकत नाही.